चल बस. आता आहे ना धोंड्याला फोन करून पाहते ना, मला ना लय पैशांची अडचण आहे, पण पैसे देण्यासारखं कोण आहे आता काय मला तर. पण तो धोंड्या आहे ना, तो धोंड्या लई येता जाता सारखा पाहत राहतो, वहिनी काय चाललं, वहिनी काय चाललं. पाहू ना आता पैसे मागून पाहते, पाहू ना देतो का. हॅलो.
हॅलो.
हा धोंड्या, कुठे आहे तू?
आहे मळ्यात आहे.
हा का?
हम्म.
थांब थांब कट.
काय विशेष? हॅलो, काय ग शांते?
हा आ, कुठे आहे धोंड्या?
मळ्यामध्ये आहे. काय लय दिवसानं फोन केला आज?
हा, मला आहे ना थोडस काम होतं तुझ्याशी.
माझ्या बरोबर?
हो.
अरे इतक्या दिवस इकडं पाय तिकडं पाय करतो तर दिस पाच सुद्धा नव्हती तू, आज काय काम नडलं तुझं आलं?
अं, हाय थोडस काम.
बरं.
अं, मानावरा नाही घरी, येतं का मग?
अच्छा, किती वाजता येऊ?
हा, मी ना इड मका नाही का, आमची मका माहिती आहे तुला?
हा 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 माहिती आहे ना मळ्यात.
हा, तिकडं उभी ये ना मग.
बरं बरं, येतो.
हा.
येतो मी, मोटरसायकल घेतो आणि येतो.
हा ये. ठेव का?
बरं बरं, ठीक आहे.
हं.
हा, ठेव ठेव.
बाई, धोंड्या म्हणला येतो. आता धोंड्या आला का याचं चांगलं धोंडाच काढीते मी, नाही तर याला थोडी धुवूनच घेते आता. हं सारखा येता जाता पाहत राहतो, टाका मका टाका मका बायांकडं.
चला आता हे टाकी भरतो नंतर. शांतीनं आज होऊन फोन केलेला आहे. आज जातो, काय म्हणते ते पाहतो आता. आज आज दिस चावडीत आल्यासारखं वाटते आज. तिनं स्वतःहून फोन केला मला. काय म्हणते काय नाही. काय शांती, काय चाललंय?
काय नाही.
हा?
काय चाललं धोंड्या, बरे?
काय नाही, बरं आहे. काय लय दिवसानंतर फोन केला तू?
हा, मी ना फोन केला, थोडं काम होतं माझं.
हा. आज लय अर्जंट काम पडलं.
हा, होतं थोडस काम.
काय काम होत?
अं, म्हणले मला आहे ना थोडे पैसे पाहिजे होते, भेटतील?
हम्म. त्यासाठी फोन केला का?
तसं नाही धोंड्या, अरे बाबा तू मला किती आवडतो माहिती आहे ना.
मग?
हा,
मी रोज पाहत होतो, माझ्याकडे लक्ष पण नाही केलं कधी.
पुढं मी रोज पाहते तुझ्याकडं, मला तू किती आवडतो.
मग?
मग
काय आवडतो मग इतक्या दिवसात फोन नाही करता आला का?
पण फोन नाही, महानवरा राहतो ना म्हणून तुला फोन नाही करता येत ना.
तो जातो ना कामाला कंपनीत.
हा, मग कामाला गेलाय ना आज, म्हणून तो सुट्ट्या टाकेल होत्या त्याने महिनाभर.
बरं, काय काम होत तुझं? काय काम होत?
आज गेलाय तो, म्हणून तुला फोन केला.
काय काम होत?
मला ना एक दहा हजार रुपये दे ना.
दहा हजार?
हा.
नक्की?
हा, तेवढेच दहा हजाराची मदत कर फक्त, जास्त नाही.
तेवढेच? अरे काय बोलत येईन काय नाही, मला वाटलं का जास्त गरज आहे तुझी.
हा, मग जास्तची असल्यावर देशील का मग तू?
देईल ना, किती लागतील?
मग असं करा ना, अं, तुमच्या आहे का जास्त?
एखादा लाख रुपये देईल तुला मी.
एखादा लाख?
हा मग.
मग द्या ना, एक लाख रुपयाची मदत करा ना मला.
पण मग बाकीचं काय ते परत फेड काय काय?
बाकीचं काय?
आता पैसे लागत आहे तर मग काहीतरी त्याच्या मोबाईलात नको.
हा हा, पण मग काय पाहिजे तुला मोबाईल?
आता काय ते सगळं सांगावं लागत, तुला समजत नाही का?
हा,
काय तू येडगाणेपणा करती, असं उघड सांगू का तुला मला काय लागत ते?
बर, मग बघू ना मग.
मग
हा मग ते ना, हा हा ते आहे ना माझ्या डोक्यात आहे ते.
मग तू परत मला असं समोर विचारते का बाकीचं काही तुला कळत नाही का?
नाही नाही मला वाटलं तू दुसरं काय म्हणतो.
दुसरं कशाला काय म्हणणार आहे आता?
हा मग ते तर मला माहिती ते आहे ना मग.
अरे काय आहे ना, नाईटला जाणार आहे का?
उद्या मानावर नाईटला जाणार आहे ना.
हा तिच्या आईला बरं होईल मग, जाऊ दे मरू दे.
हा मग हा हा मग उद्या येशील का?
उद्या मग पैसे कधी लागत तुला?
मला पैसे आताच लागत आहे.
पैसे देतो मी तुला आता, पण उद्या कधी येऊ?
हा उद्या मग संध्याकाळी ना आठ वाजता, संध्याकाळी दहाला ये ना मग.
दहाला का?
हा नक्की बरं का मग, नक्की पैसे मला देऊन जाणार लगेच आता.
बर नक्की. पैसे कधी देऊ तुला? बर मग फोन पे करतो.
फोन पे करते का?
हा नंबर सांग.
हा मग करा लवकर. नंबर घ्या, पंचवीस सव्वीस सत्तावीस.
हा बरं एक काम कर, या बाई माझं एटीएम घे आणि त्याच्यातून एक लाख काढून घे आणि उद्या मी आलो का मला परत देऊन टाक.
हा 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 द्या द्या. हा बरं बरं चालेल चालेल.
हा हे एटीएम घे, पिनकोड सांगतो.
हा चालेल चालेल. हा
हा कळालं ना?
हा चालेल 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 चालेल.
पिनकोड सांगू नको कोणाला, बरं का?
हा नाही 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 नाही
हा आणि तुला किती लागत? एकच लाख लागत आहे ना? एक लाख काढून घे, त्याच्यात भरपूर आहे पैसे.
एकच चालेल चालेल. किती लाख आहे याच्यावर?
तुला काय काय तुला जास्त लागत आहे का अजून?
मग मला लागतील ना अजून जास्त.
किती लागत आहे तू? तुला तुला जेव्हा लागेल ना तेव्हा पैसे. आता तुला सध्या एक लाखाची गरज आहे ना, एक लाख घे काढून.
हा बरं बरं चालेल.
हा नंबर सांगू नको कोणाला, आणि काढून घे आणि गपचूप परत एटीएम मला उद्या ताब्यात दे, नाही तर ठेवशील तुझ्याकडं.
नाही नाही कोणाला सांग. चालेल चालेल. नाही नाही.
किती वाजता येऊ? दहा वाजता नक्की?
हा उद्या संध्याकाळी दहाला.
हा बरं येऊ का मग?
हा चालेल. हा ये मग.
हा चल
हा बाय बाय. काय
येतो.
बाई धोंड्यानी तर डायरेक्ट एटीएमच दिलं माझ्याकडं. आता मी काय करते, धोंड्याच्या एटीएम किती पैसे, मी तर म्हणत होते दहाच हजार दे, तर धोंड्या मला म्हणे एक लाख रुपये काढून घे. आता एक लाख काय, आता धोंड्याच्या अकाउंटवर किती ते पाहते आणि डायरेक्ट जेवढे असले तेवढे त्याच्या निम्मे काढूनच घेते. आता धोंड्या लईच खुशीत होता आज. आता आता बरं झालं बाई, आता ना धोंड्याकडूनही घेतले. आता हॅलो,
हा कोण?
हा बाबराव आहे का?
हा बाबराव आहे ना.
हा बाबराव, काय चाललं, बरं आहे का?
आपण कोण बोलतोय?
अहो मी शांती नाही का?
ते शांत काय केलं दिवसात फोन केला?
हा अहो तुमची लय आठवण आली म्हणले बाबरावला लय दिवस झाले फोनच नाही केला.
हा ना, लय दिवसात फोन केला तो आज मला.
हा कुठे आहे तुम्ही?
कोण नाही, घरीच आहे. काय
अहो काम होतं थोडस.
काय नाही.
येते का इकडे, काम होतं जरासं.
अरे तो कामाला तरच फोन करते ना तू, असे रिकाम्या टायमात कधीच फोन नाही केला मला आहे ना.
अहो मानावर रात मला फोन नाही करता येत, आज ते कंपनीत गेले म्हणून तुम्हाला कॉल केला.
हा का, इथे सुट्टी होते का?
हा त्यांनी राजा टाकील होती दोन महिने.
हा का, मग तोही बारीच काम झालं ना.
हा हा मी ना इकडं आमच्या,
तर तुला काय तुला काच बाबराव गेला आलं बघ.
अहो तुमचं मला लय ध्यान येत होतं, पण आता कसं काय त्यांच्या समोर फोन करू.
हा ते बरोबर. मग बाथरूम मध्ये जाऊन कोण ना फोन तर करते एखादी.
हा ते मा मागच राहत सारखं, अहो मला सोडितच नाही ते.
काय बाथरूमला पण ते हा बरं गाडचं ते.
हा तुम्हाला माहिती आहे ना किती पांचट आहे ते.
हा हा बोल बोल, कामाचं बोल बरं, काय काम आहे?
मग अहो म्हणले थोडं काम होतं, या ना मग, तुम्हाला काय शांतीची आठवण येईना बाय आता.
बरं कुठे येऊ सांग मला, सांग टपक्यान.
अहो इकडं आमच्या मका नाही का, मका माहिती ना तुम्हाला?
हा हा तिकडे येऊ काय?
हा मग या ना मका मध्ये. हा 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 येऊ राहिले बाय बाबराव बी.
बर बर बर, येतो मग. हा चल.
आता बाबरावला चांगली धुवून घेते आणि दोघांच्या देते लाट ठेवून.
यार शांतीने फोन केलाय, काय काम आहे काय नाही आता जाऊन काय लय होते काय?
हा आले का बाबराव?
हा आलं ना.
बाया किती वेळ झाले तुम्ही तर भेटलेच नाही.
हा बस तो भेटली नाही काय ग, कमी कमी सहा महिने जायचा फोन नाही.
हा ना. अहो मानावरा घरातच राहतो.
हा का?
हा म्हणून म्हणले आज बाबरावला फोन करू दे.
मी बी विषय सोडून दिलता, म्हटलं काय हिचा फोन येत नाही काही नाही, मग आपण काय गेला नवरा फोन करायचे.
हा मग तुम्ही माझा सोडून दिला.
हा सोडून दिलता, पण म्हटलं तर आलं तुला कसं काय जन्मावलं?
हा हा नाही बाई, मी म्हणले आपलं फक्त बाबरावच करू शकतो काम.
हा हम्म तुला माहिती आहे ना गावापैकी बघ कोण करणार काम आहे, बाबराव कोण नाही इकडं.
हा म्हणून बाबराव. हा हा
हा मस्त बोल बरं, टपक्यान बोल पटकन.
अहो म्हणले मला आहे ना थोडी पैशाची गरज होती हो.
काय तुला हे काम करायचं काय?
म्हणजे मग काय तुम्ही कोणच्या
मी म्हणलं त्या कामाला बोलावले काय? काय शांती बोलत तू सुद्धा. हा
म्हणजे कोणच्या कामाला, म्हणजे तुम्हाला नुसतं तेच काम पाहिजे.
मग कोणता तू आहे ना पैसे सोडून दुसरं सांग बाबा मला काही पण.
अहो मग मला ग अहो मला लय अडचण आली, मला ना फी भरायची मा पोराची.
आता काय अडचण आली तुला? हा
हा दोन लाख रुपये फी भरायची.
ठीक
हा शाळेची फी भरायची.
अरे आता एवढं दोन लाख कुठून आणायचं सांग बरं आता, एवढं नाही भरणार का?
नाही का तुमच्याकडे? काय बाबराव, मी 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 लय मोठ्या आशेने आले होते.
मला फोन पे ना. नाही नाही ऐक ना, फोन पे लाख रुपये आहे.
एक लाख आहे का?
हा आणि वरून तीस तीस दहा हजाराचं बंडल आहे.
वरून दहा हजार आहे का?
हा मग काय करू
हा मग चालेल ना, मग तेवढे द्या, मग बाकीचे नंतर द्या मग.
मग फोन पे मारू लाख रुपये तुला?
हा हा करा करा फोन पे करा मग.
मग एक चला फोन पे नंबर दे सर.
हा हा घ्या बरं. शंभर दोनशे तीनशे.
ए फोन पे नंबर बघ का, शंभर तीनशे तीनशे चारशे.
हा हा दोनशे तीनशे चारशे. हा
हं हे बघ आता लाख पाठवू ना. हा
हा हा लगेच लाख पाठवा. आणि वरची दहा हजार आहे ना तुमच्याकडे?
दहा रोकडा देतो ना खिशात आहे ना, तू काय काळजी करते?
हा द्या द्या. हा हा आले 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 काय?
हा पाय आला ना. हा आता तो झाला काम, तुला आता पैसे दिले सगळं दिलंय.
हा
बरं आता मा पुढलं काय मग कामाचं?
पुढचं काय? हा हा ते ना ते होईल ना मग.
आणि मग मग आता होईल का?
अहो मग त्याच्यासाठी तुम्हाला म्हणले मी, मग ते दहा हजार द्या ना अजून.
हा दहा देतो, दहा नको टेन्शन घेऊ, पण मग मला सांग कधी.
हा हा अहो मानावर आहे ना उद्याकडं नाही आहे, नाईटला जाणार आहे, मग उद्या या दहा वाजता संध्याकाळी.
हा उद्या नाईटला का?
हा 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 घरीच या डायरेक्ट.
मग घरी येऊ का? मग घरी तो पोरं सोर कोण नाही ना,
पोरं सोरं झोपेल राहत्या, तुम्ही या तर खरी दहाला.
पण मागच्या दाराने येऊ का पुढच्या?
नाही नाही मागच्याच दाराने या.
हा ना पाय बरं का, जर पाच चावलं मला आता घरात येऊन मारेल मग.
हा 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 तुम्हाला नक्की तुम्हाला माहित आहे ना शांतीचा शब्द म्हणजे शब्द राहतो.
हा हा तो आज महा कणका माहितीच नाही तुला अजून.
म्हणजे मारशाल बी. हा हा का?
हा हा तेच बघतो मग.
मी पाहिलंच नाही तुमच्याकडं.
हा
मग मार मारू बिरू नका बाई, नाही तर मग.
हा मग का मग खरं सांग, आज मी म्हणजे तुला पाण्यावानी पाहिजे जाऊ राहिलोय.
हा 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 चालेल चालेल.
हा आणि मग हे बाई दहा हजाराचं बंडल पाहिजे हा धर.
हा
हा घे बाई.
चालेल चालेल.
हा आहे ना.
हा हा हाय हाय.
हा नाही बाई लाख आणि दहा, मग एक लाख दहा हजार दिले तुला.
हा हा पण तुमचं एक रुपया देणार नाही परत.
मग उद्या संध्याकाळी दहा वाजता येऊ
हा
काय?
म्हणजे मग आता हा तुम्ही मागितले नाही बाबराव, तुम्ही खरंच चांगले आहे मला.
का मागितली तो? थांब थांब, मी का मागितली तो लगेच? आणि मग अरे मी खरंच चांगले, आता काय सांग ते, पण तो चार महिन्यात मला फोन नाही केला, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात राग वाट तुला.
हा हा मग तुम्ही एवढा राग धरला मग आहे ना.
हा मग
अहो शांतीच तुम्हाला काम आहे, दुसरं कोणी येणार नाही बाबराव.
नाही बरोबर आहे, पण आता तेवढं पैसे वापर करून घ्या होती.
मग हा
आणि उद्या संध्याकाळी मी दहा वाजता येतो.
हा बर, हा चालेल चालेल.
चल जाऊ का मग? चल तू इकडे घरी जाय. हा हा
हा हा हा चल बाई, बाबूरावनी एक लाख रुपये फोन पे केले आणि दहा हजार वरून रोख कॅश दिली. आता दोघांना संध्याकाळी आठ दहाला बोलावले. आता येऊ दे बसा तिकडं दोघ जण भांडत, मी देते त्यांना काढून पैसे का आला झक मारायला. म्हणजे या असेच कामं करते. हा मी आता इकडे थांबतच नाही, आता मी पिशवी घेते आणि जाते माहेरा निघून. आणि यांना काय मग सारखं या बाईला हिला तुला एवढे देतो तिला एवढे देतो, पैसे बायांकडून देते आणि बायांतला लुबाडी त्या भामटे दोघेचे दोघे बी चांगले पाहते आता यांच्याकडे दोघांकडे. त्यांना वाटतं शांती लई गरीब आहे का काय, शांती आपल्याबरोबर हाती लागल, शांती मी नावाची, मी हाती लागल का त्यांच्याबरोबर? हं मला नावाची शांती म्हणते. हं चालली आता मी जाते निघून. चला आता आहे ना, आता बाब्याला आणि दोंड्याला येऊ दे, त्यांना दार लावेल पाहिलं म्हणशील आयला शांती तर आपल्याला भारी पडली, मला नावाची शांती म्हणते. दहा पंधरा दिवस.
ना दहा वाजले भाऊ, चला ते शांतीनं बोला कोणी राहिला काही नाही. अरे तीन चार कॉल झाले तो रिंगही वाजून राहिला नाही काही नाही. इथं तर दरवाजा बंद दिसू राहिला. हा फोनही नाही लागू राहिला इथं. आता काय करायचं चला तसंच झालं. शांते, अय शांते, अगं आहे का घरामध्ये? दरवाजा लावून बसली काय? नाही घरात नाही दिसत.
पाच पाच असं मी बाबराव काय आहे ना अजून. चल
तुम्ही ना.
काय रे घरात नाही वाटत शांती. कोण दहा वाजे टाइम दिलाय, फोन उचली ना.
हा दोंडा कस काय इकडं आला?
नाही घरात नाही.
हा का आला दहा टाइम काय दोंडराव
काय इकडे काय चक्कर?
काय नाही, थोडं कामच शांत का? काय शांत
माझं काम होतं. नाही ना घरात नाही ना.
तोही काम होतं काय?
हा
तू तुम दहा एवढं रातचं काय आलता?
अरे ती म्हणे दहा वाजता या म्हणे, माझं थोडंसं तुमच्या संग काम आहे. म्हणलं काय काम आहे? म्हणे तिथं आल्यावर सांगते. त्यासाठी मला बोलवलं होतं.
काही पैसे बिसे दिले काय का तिला?
अरे पैसेच पाहू, पण आता बोलवलं होतं दहा वाजता. आता पैसे घ्या नाही ना घरात, आवाज दिला ना, तू फोनच उचलत नाही तर.
हा काय आहे का काय का फोन लाव पाय ना.
आणि तुझं काय काम?
तो आलाय उचलला शांत बस.
हा तुझं तुझं काय काम होतं इकडं?
काय मला भेटायला बोलावलं होतं दहा वाजता.
किती वाजता? तुला बी शायला आणि तिथं घरी नाही दिसत.
हा
फोन लाव बरं.
तो पैसे दिले काही?
काही पैसे बीस दिले का?
हा रे एक लाख दहा हजार दिले मी.
आईला दोघायला एक लाख दहा हजार.
हम्म
मी एक लाख दिले,
बर डायरेक्ट बरं झालं भाऊ
एटीएम दिलं तिच्याकडे मी. हा हा
फोन लावून पाहतो, मा फोन उचले.
लाव ना लाव ना काय
हो.
फोन स्विच ऑफ करून ठेवला तिनं तर.
मी परत लावू का?
यार पाय बरं.
उचलतच नाही, लागतच लागतच नाही तर टुंग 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 करतोय नुसतं.
हा अरे ती झोपेला असेल येड्या.
अरे नाही ना, तू आवाज देऊन पाय.
शांती, अ शांती, यायला तिथं तर काय.
नाहीये, मी दोन चार आवाज दिले. अरे कुलूप दिसतंय तिकडं.
अरे दिसून शांती.
अरे एवढ्या ना नको ओरडून, दहा वाजले ना, कशाला एवढा बोंबा मारू राहिला?
ए मग आपल्याला काय बॅ कोणाचं, आपण पैसे द्यायले, आपण का फुकट गागट करू राहिलो काय?
काय भेव म्हणजे? अरे पैसे, अरे पण इतकं गागट नको करू.
मग
दहा वाजले, लोक झोपले आता. अरे येड्यावानी काय करू राहिलाय? घरी माहीत झालं दहा वाजता इकडं काय म्हणते ना आपल्या घरचे.
अरे काय माहिती म्हणजे पैसे गेले आपले का?
अरे पैसे गेले पण जरा शांती ना, शांत जा.
अरे पण ते आले, पण मी काय माहिती तुला माहिती का?
हं?
बरं तो कोण घेतले असेल पैसे, परत मा कोणाही घेतले. हा मग त्या बायला लाज वाटली का नाही?
अजून कोणा कोण घेतले? अरे पण अजूनही कोणा कोण घेतले असेल तर?
हा अहो तिने पैसे उकळले ना, ना आपल्याला टायमिंग दोघाला दहाचा दिला, तुला दहाचा दिला का आणि मला दहाचा दिला.
मलाही दहा हजार दिले.
टाकले पुढे सव्वा लाखाची आणि बायच्या नादी लागू नको.
तू वरून दहा हजार दिले रे.
आणि मी वरून दहा दिले भाऊ, काय सांगतो हे बा आता काय रुपये नाही खर्चायला, आता काहीच नाही ना.
हं? तुझ्यावर काहीच नाही राहिले. चल मी देतो पाच एक हजार तुला.
दे बाबा, मग आता काय करतो, पण एवढं पुढे ना भाऊ बायच्या नादी लागू नको आणि पैसे देऊ नको.
हं? अरे अरे मी पहिले बी एका ना
बामट्याची दुनिया झाली भाऊ आता, लालची लाईट आपल्याला.
ते एकदा एकीला दिले ते मी दोन लाख रुपये ना, असंच बोलवलं, तिथंच तिसरा ठग्या.
हा हा ना, पाय बरं आता येडं का धडकी घेतो आपण दोघं.
हा त्याच्यात आणि माझ्यात भांडणं झाले. नाही नाही, चाललं जाऊ द्या, चल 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 जाऊ दे.
हा चला आता काय झालं आता बाय टेन्शन मध्ये चल एक एक क्वार्टर पिऊन घेऊ.
गेला तो. चला एक क्वाट क्वार्टर वशी पिऊ आज, वशी पिऊ आज, आज वशी पिऊ आज.
हा हा ओ शिपले पिऊ चल. हा पण तिला आपण धरू का ती?
नाही धरून आज कुठे जाते ती?
हा ते कुठे?